पत्र दिलेत ते मग त्याच्यानंतर याचा विषय आधी याचा विषय नाही, याचा मी आता रात्रभर अभ्यास करतो. तुम्ही आता निवांत राहा, तुम्ही एवढं सांगा चोपन्न लाख पत्र द्या, नाही तर वीस जानेवारीला मी बी चाललो. जरा आमच्या आम्हाला गावा घे,
नाही नाही माझं नाही माझं ते ते राहू द्या, पण त्याच्यावर तुम्ही उद्या कधीपर्यंत सांगणार काय करणार?
हा तुमच्यासाठी चांगलं.
उद्या उद्या सांगतो आम्ही अकरा बारा वाजता तुम्हाला.
ठीक आहे, ते एकदा फायनल करून टाकू ना एकाच दिवशी धरणं सरकारचं.
आणि हे ही यंत्रणा बघा आता ही कशी, हे यांच्यावर बघा रात्रीतून काय काय करता येईल. प्रमाणपत्र तर जाते, रेकॉर्ड लई आहे, शाळेचा रेकॉर्ड आहे, देवीचा आहे, आणखीन याचा नाही घेतला. इथं जवळपास एक लाखापेक्षा जास्त पुरावे राक्षस भवनचे, ते घेतले नाही,
ते तर ते तर आपण आधी सूचना करतोय ना.
काहीच घेतलं नाही यांनी.
त्याची अधिसूचना
आणि आता वीसला आपल्याला तिकडे जायचंय तर यांनी सुरू केले आता तपासायला.
नाही, हे तुम्ही सांगितल्यामुळं गावागावात जाऊन
हे तर तेवीस डिसेंबरला सांगितलं होतं ना मी, का नाही हॉटेलला प्रमाणपत्र द्या म्हणून. हे आज नवीन सांगितलं काय? ते तर रेकॉर्ड आहे चॅनलवर आलेले. हे तरी बरं झालं संपवून ठेवते, तर मला येड्यातच काढलं असतं. मी बारकुसाक दिसतो, मला कोणी घुमीत आहे. चलो धन्यवाद. हम्म?
तालुक्यातून फोन आहे, ते म्हणजे आमच्याकडे सुद्धा यायला लागले नाही, ते काय तेच बोलत होते.
राज्यात कुठंच नाहीत
काय
फोन तरी किती द्यावा लावून त्यांना.
यावेळेस सुद्धा म्हणजे तालुक्यातून फोन आहे.
आणि एक एक फोन लावून द्यायचं म्हणलं तुम्ही तुमची शिर फाटवणं मग फाटवणं एखादी, त्याच्यापेक्षा यांना धोरणाला लावा ना.
ते
बरे आपली समाजाची बाजू शेफ आहे. हे असंच करतील, आणखीन पाच सहा महिने ढकली ते पुढं. पण यांनी मुंबईला येऊन देऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. हो, कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाहीत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती, शपथ सांगतो मी तळतळी ना, मुंबईत मराठी उठणार नाहीत. आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारू ते याच्यासारखा प्लॅन ते मागं अंतराळीत केला तसा, ते तर शपथ सांगतो डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. तुम्हाला सांगतो हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असते, पुरे आयुष्यातून उठवते मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठीने राहिले आता ते एकदम कट्टर झालं राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
नाही, तो तो विषय तो विषयच नाही आता. आपण पुढे
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या, हे बनवून चालू काय म्हणते त्याला, ट्रॅप ट्रॅप रचना चालू माझ्यावर चार रचिले. आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले, तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
पण दादा, इथे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी करत आहे, मग हे एवढे निर्णय होत आहेत.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम हे कुठं
आता बघा ना, आजचा आजचा निर्णय अठरा जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला ते काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे, तुम्हाला कल्पना आहे.
द्या ना मग. आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना वीस तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊला वेगळा शब्द आहे. भाऊ म्हणले याला सहा दिवस लागते मग चोपन्न लाख द्यायचे असले तर. म्हणलं लागून द्या बावीस तारखेला पुण्यापाशी आम्ही तिथं ट्राका घेतो बारा गोलालाचे. देशात असं कोण नसन दिल्यावर गुलाल टाकणार काम झालं म्हणजे जाय तिकडं, आम्ही गुलाल टाकायला येतो तुमच्यावर, चला.
दादा, मुख्यमंत्री रात्रीच बदलतो, मग आरक्षण द्यायला एवढा उशीर का?
हो, ते बाकीच्या गप्पा नका आणू इथं, बाकीच्या ना इथं आरक्षणाला डोकं लावा, राजकारण नाही करायचं इथं.
अरे ते वेगळी गोष्ट आहे रे राजा, काय लय कुठं लावून टाकतो.
तोच विषय दादा, आरक्षणाचा.
आरक्षण आहे का हे?
शांत बसा.
राजकारण करायला.